नमस्कार मित्रांनो, मी चिन्मय आपलं स्वागत करत आहे अ, आपल्या चॅनलवरती. Mech Auto Clinic नावाने आपण चॅनल सुरू केलेलं आहे. अ, पहिले आपलं लोकेशन होतं पुण्यामध्ये अ, आणि आता आपलं लोकेशन आहे दापोली, रत्नागिरी. अ, दापोली याच्यासाठी कारण इथे आल्यानंतर अ, जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये ऑफकोर्स मी मेन्शन केलेलं आहे की आधीच्या व्हिडिओमध्ये काय ॲक्च्युली काय इथं आलेलं आहे. तर दापोली अशासाठी की अ, इथे मेकॅनिक्स नाही आहेत. पुणे, मुंबई किंवा सिटीजमध्ये जे मेकॅनिक्स म्हणजे खूप मेकॅनिक्स असतात, तर तिथं अ, म- म्हणजे सोर्सेस स्ट्रॉंग आहे, तर इथे नाही आहे. त्याच्यामुळे मी पहिली गोष्ट इथं आलो. आणि दुसरी गोष्ट, मी मरीनमध्ये पण आहे आता, म्हणजे बोट्स वगैरे जे असतात किंवा जेटस्कीज असतात त्याही रिपेअरिंग करतो. तर आज अ, हा स्पेसिफिक एक व्हिडिओ आणलेला म्हणजे मी बनवत आहे, कारण इथे आल्यानंतर ते मला असं वाटलं की हा व्हिडिओ एक चांगला व्हिडिओ, एक अ, वेगळा असा सब्जेक्ट आहे. ऑल्दो खूप जुना सब्जेक्ट आहे, गाड्या त्या बंद झालेल्या आहेत ऑफकोर्स, परंतु सब्जेक्ट चांगला आहे आणि अंडरस्टँडिंग म्हणजे एक समजून घेण्याच्या हिशोबाने म्हणजे तुमच्या गाड्या त्याच्या हिशोबाने व्यवस्थित राहतील. तर अ, मित्रांनो, अ, आपण व्हिडिओकडे अ, म्हणजे व्हिडिओ चालू करूया मेन मुद्दा. तर व्हिडिओ असा आहे की हायड्रॉलिक टॅपेट्स, you C इंजिनमध्ये हायड्रॉलिक टॅपेट्स आहेत. जुन्या इंजिन्समध्ये हायड्रॉलिक टॅपेट्स होते, मेकॅनिकल टॅपेट्स होते. मेकॅनिकल टॅपेट्स म्हणजे काय, तर डायरेक्टली वॉल्व्स असायचे. ते वॉल्व्स कॅम्प्स जे आहेत ते लिफ्ट करायचे, पुशरॉडला लिफ्ट करून मग रॉकर्सला वगैरे चालवायचे. सगळं मान्य, सगळं झालं. हायड्रॉलिक टॅपेट ही सिस्टम कंपनीने you C इंजिनमध्ये ज्यावेळेला इंट्रोड्यूस केली, of course hydraulic tappet system ही खूप जुनी आहे, रॉयल एनफिल्डमध्ये नंतर आली होती यू सीमध्ये. तर हायड्रॉलिक टॅपेटमध्ये हायड्रॉलिक टॅपेट हा एक शब्दच असा आहे की ऑइल वरती चालणारे हे टॅपेट्स आहेत. तर हायड्रॉलिक टॅपेट्स हे रिपेअर करता येतात का? पहिली गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, हायड्रॉलिक टॅपेट्स खराब होतात का? फार रेअरली, म्हणजे नव्वद टक्के, नव्वद पंच्याण्णव टक्के हे खराब होणार नाहीत. कारण कुठलाही इंजिनिअरिंग सब सब्जेक्ट असा आहे की कुठला जो पार्ट खूप आतमध्ये असतो, जो रिपेअर करणं फार अवघड आहे, तो स्पेअर पार्ट नेहमी हार्ड असतो आणि तो एवढा टफ असतो की तो लवकर जात नाही. जे स्पेअर पार्ट्स तुम्हाला बाहेर दिसतात ते चान्सेस असतात, कारण ते मेंटेनन्सला इझी असतं. तर इंजिनिअरिंग असं असतं. तर खूप वेळेला बघितलेलं आहे आपण, ऑफकोर्स गाड्या बंद होऊन जमाना झालेला आहे, तरी सुद्धा मी हा व्हिडिओ बनवतोय, कारण अजूनही मला ते लोकांचा जो कन्सेप्ट झालेला आहे हायड्रॉलिक टॅपेटच्या बद्दलचा, तो मला काढाय काढायचा आहे मला आता, सॉरी. तर हायड्रॉलिक टॅपेट्स म्हणजे काय ॲक्च्युली? तर एक स्प्रिंग लोडेड स्पेअर आहे ज्याच्यामध्ये अं, न- ज्याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे एक रोलर, जो रोलर कायम कॉन्स्टंटली टेकलेला असतो कॅम व्हीलला. तर लक्षात घ्या मित्रांनो की सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे की हायड्रॉलिक टॅपेट म्हणजे काय, की हायड्रॉलिक म्हणजे ऑइलवरती ॲक्टिवेट होणारे स्पेअर आहे. म्हणजे काय, जास्त काही डिटेल नाही आहे, पण फार अं, म्हणजे एक चांगला सब्जेक्ट आहे. तर मित्रांनो, हायड्रॉलिक टॅपेट, आता हा अं, जुना टॅपेट मी तुम्हाला दाखवत आहे.
तर माझ्याकडे एक जुना टॅपेट मी मुद्दाहून मागवून आणला. मी अजूनही माझ्या आयुष्यामध्ये फक्त एकदा किंवा दोनदा टॅपेट चेंज केलेले आहेत. ॲक्च्युली जरूर पहिल्या केसमध्ये तर जरूरत नव्हती, पण क्लायंटनी फोर्स केला म्हणून मी तो चेंज केला. अदरवाईज टॅपेट्स हे लवकर जात नाहीत. आणि सेकंड टाइम टॅपेट्स का मला चेंज करायला लागले, कारण टॅपेटमध्ये काहीतरी असा इश्यू झाला की ज्याच्यामुळे ते मेटल्सचे पीसेस मला मिळाले, त्याच्यामुळे मला ते चेंज करणं जरुरी झालं. त्यामुळे तो ॲक्टिवेटच होत नव्हता आणि ते कळत होतं. तर जेव्हा मी खोलून बघितलं त्याच्यामध्ये मेटल पीसेस आले होते, त्याच्यामुळे ते मला काढायला लागले. त्यामुळेच मी सांगतो की मी इतक्या वर्षामध्ये मग कधीही हायड्रॉलिक टॅपेट चेंज केलेले नाही आहेत. गाड्या बंद झाल्या तरी नाही केलेले. हा हायड्रॉलिक टॅपेट आहे, आम्ही याच्यात ठेवून देतोय. हे रबर कवर आहे, याचं काय एवढं मा- हे नाही आहे. हे पॅकिंग मी दुसऱ्या जुन्या टॅपेटचं ठेवलं होतं. एनिवे, सो हा हायड्रॉलिक टॅपेट आहे. हा हायड्रॉलिक टॅपेट कसा ॲक्टिवेट होतो, तर ॲक्टिवेट करण्यासाठी याला कॉन्स्टंटली ऑइलमध्ये इमर्स्ड म्हणजे बुडलेला असायला पाहिजे. लक्षात घ्या, आता इथेच सगळा एक गणिताचा भाग आहे, अंडरस्टँडिंगचा भाग आहे. हायड्रॉलिक टॅपेटला ऑइलमध्ये डुबलेलं असणं जरुरी आहे. आता ह्याच्यामध्ये फिजिक्स वगैरे या सगळ्याच गोष्टी आल्यात. ॲक्च्युली सायन्सच असतं, सगळीकडे सायन्स वापरायला लागतं. हा हायड्रॉलिक टॅपेट जो आहे हा कधीही इंजिनच्या ऑइलमध्ये डुबून राहूच शकत नाही. हा सर्वात त्याचा मेन प्रॉब्लेम आहे. कारण पहिली गोष्ट ग्रॅव्हिटी, दुसरी गोष्ट टॅपेट अशा जागी लावलेले जे व्हर्टिकल आहेत. सो ग्रॅव्हिटी आणि व्हर्टिकल हे दोन्ही इक्वेशन्स इमर्स्ड म्हणजे बुडवून ठेवू शकत नाही कुठल्याही गोष्टीला. आणि ऑइल लेवल मी एवढी वाढवू शकत नाही कंपनीच्या रेकमेंडेशनच्या बाहेर. तिथे माझं जवळजवळ सहा ते सात लिटर ऑइल लागेल तेव्हा कुठं हा बुडून राहील. तर तसं नाही करता येत. याच्यावरती कंपनीने एक सोल्युशन काढलं. काय सोल्युशन काढलं? हे ऑइल, हे जे हायड्रॉलिक टॅपेट्स आहेत हे कॉन्स्टंटली बुडून राहण्यासाठी कंपनीनी हाय प्रेशर ऑइल पंप काढलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता pressure pump, sorry oil pump. The oil pump हा जो दोन टाईपचे आहेत, फाईव्ह हंड्रेडला वेगळा आहे आणि थ्री फिफ्टीला वेगळा आहे. फाईव्ह हंड्रेड सीसीला वेगळा आहे, थ्री फिफ्टी सीसीला वेगळा आहे. फाईव्ह हंड्रेडला थोडंसं हायर प्रेशर, थ्री फिफ्टीला थोडंसं लोअर प्रेशर आहे फाईव्ह हंड्रेडपेक्षा. याचा अर्थ असा नाही की थ्री फिफ्टीवाला पॉवरफुल नाही आहे, थ्री फिफ्टीवाला पॉवरफुल आहे according to three fifty engine, बरोबर. सो हे जे हायड्रॉलिक टॅपेट्स आहे कॉमन आहेत युसी मध्ये, फाईव्ह हंड्रेड आणि थ्री फिफ्टीला मात्र वेगळे नाही, फक्त पंप वेगळा आहे. तर हे जे टॅपेट्स आहेत हे ऑइलमध्ये बुडून राहण्यासाठी हाय प्रेशर ऑइल पंप त्यांनी डेव्हलप केला, जेणेकरून जवळजवळ हा कॉन्स्टंटली बुडलेलाच असतो. आता हा मी जर इमर्स करायचा म्हटलं, हा गाडीतनं बाहेर काढलेला आहे, तर मी काय करणार, हा इमर्स करणार, ह्याच्यात टाकणार आणि बुडवून ठेवणार, पण त्याचा काही फायदा नाही, कारण हा बाहेर काढला, याचा काही यूज आहे. सो हायड्रॉलिक टॅपेट बरेच जणांनी मला सांगितलं आम्ही इथं दाबून बघितलं किंवा ह्याच्यामध्ये ऑइल टाकलं, ह्याच्यामध्ये ऑइल राहणारच नाही, कारण ह्याचे जे पोर्ट्स आहेत याला साईड पोर्ट्स आहेत, हे जे पोर्ट्स आहेत, या पोर्ट्समधनं ऑइल बाहेर फेकलं जातं. त्याचे जे कॅव्हिटीज आहेत त्याच्यात ते ऑइल निघून जात असतं. ह्याच्यातनं एवढं सगळी गॅप आहे, ह्याच्यामध्ये ऑइल कधी असं राहू शकत नाही. ही ऑइल ऑइल सगळं निघून जातं. मग इथे ऑइल ते काय करतात, हाय प्रेशरनी त्याच्यावर लोड आणून ठेवतात. एवढा हाय प्रेशर ऑइल आहे की ते कॉन्स्टंटली हा डुबलेलाच असतो. जरी व्हर्टिकल असला तरी हा कॉन्स्टंटली डुबलेला असतो. तर ह्याला ऑइल जरुरी आहे का? ह्याच्या ऑइल आतमध्ये जेव्हा जातं, ह्या टॅपेटला ऑइल जेव्हा सप्लाय होतं तेव्हा आतली जी गॅप आहे ती फिल होते आणि हे दाबणं बंद होऊन जातं आणि हे ऑटोमॅटिक ऍडजस्ट करत राहतात. हे एवढेच दाबल्या जातात जेवढं रिक्वायर्ड आहे. जर ती गॅप आली, इथे कुठली गॅप आली तर ते ऍडजस्ट करण्यासाठी हायड्रॉलिक ऑइल लागतं. म्हणजे ऑइल हा इम्पॉर्टंट आहे. सो टॅपेट गेलं आहे हे विचार हा डोक्यातनं काढा. क्लॅटर साऊंड काढायचा आहे मला, याचा अर्थ टॅपेट चेंज करणं हा पण विचार सोडा. सो याची रिमेडी काय असेल? जेव्हा तुम्हाला क्लॅटर साऊंड येतो तर याची रिमेडी काय आहे? तर बेस्ट वे बेस्ट वे काय करायचं, पहिली गोष्ट इंजिन ऑइल चेक करायचं. दुसरी गोष्ट, खालती स्ट्रेनर आहे ब्रासचा, तो क्लीन आहे का ते चेक करायचं. जर तो क्लीन नसेल तर टॅपेटमध्ये आवाज येतो. नंतर ऑइल पंपला ऑइल रिंग तुम्ही जी असते ती दरवेळेला नवीन टाकायची. म्हणजे तुम्ही चेन कव्हर चेन टाकताय नवीन, सॉकेट चेंज करताय, त्यावेळेला दरवेळेला तुम्हाला ते ऑइल ओरिंग जी आहे ती नवीन टाकणार. जेव्हा केव्हा तुम्ही मॅग्नेट केस ओपन करताय तेव्हा ही ओरिंग नवीन टाकणं जरुरी आहे, एवढं लक्षात ठेवा. सो या तीन गोष्टी झाल्या. चौथी गोष्ट, एवढं सगळं करून सुद्धा टॅपेटला जर आवाज येत असेल, याचा अर्थ लक्षात घ्या तुमचं ऑइल फिल्टर तुम्ही ड्राय तर टाकलेलं नाही ना, कारण व्हॅक्युम पकडलं तर ड्राय होतो आणि तो ऑइल पुढे सरकवत नाही. कारण हा फिल्टर झाल्यानंतर ऑइल म्हणजे जे ऑइल फिल्टर झाल्यानंतर मग सप्लाय आहे, पहिले सप्लाय नाही आहे. सो ऑइल जर तुमचं लेवलला नसेल, ऑइल फिल्टर चोक्ड असेल व्हॅक्युममुळे, स्ट्रेनर लॉक झाला, खालती काहीतरी डेब्रिज अडकले स्ट्रेनरच्या फिल्टरमध्ये, तिथं प्रॉब्लेम असेल, किंवा नवीन ओरिंग तुम्ही टाकायचे विसरले तर ते नवीन ओरिंग टाकायचे. आता एवढं सगळं करून सुद्धा नाही झालं, हे स्टेप बाय स्टेप आहे. डायरेक्टली तुम्ही पोट दुखते म्हणून आपण पोट म्हणजे काय ऑपरेशन करत नाही. सो या स्टेप बाय स्टेप गोष्टी असतात. एवढ्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा जर आवाज येत असेल तर साधा सिंपल एक दुसरा उपाय असा आहे की याचा ऑइल पंप दुसरा टाकून बघायचा आहे. कारण आता ह्याच्यामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशन काय आहे, त्याचं रिझन असं आहे की ऑइल पंपचं प्रेशर चेक करण्यासाठी आपल्याकडे कुठलेही डिव्हाइस नसतं, टूल नसतं. हे मात्र जजमेंट बेसिस आहे. सो ऑइल पंप टाकून बघायचा. पहिले इंजिन खोलायचं जरूरत नाहीये, फक्त मॅग्नेटमध्ये तुम्ही हे टाकून मॅग्नेट केस खोलून हे चेक करा की जर ऑइल पंप टाकलं तर तुमचं काम झालं तर विषय क्लोज होतो, म्हणजे गाडीला आवाज येणार नाही. सो नाईन्टी नाईन पर्सेंट मी सांगतोय तुम्हाला, ninety nine percent, one percent हा असतो की हायड्रोलिक टॅपेट्स उडलेत का, खरंच काही झालंय का, बरोबर आहे. त्यामुळे वन पर्सेंट, पण हंड्रेड पर्सेंट टॅपेट्स आहे, म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट हे टॅपेट जाणार नाही, पण वन पर्सेंटमुळे जाऊ शकतो, कारण ओव्हर the period युसेजमुळे पण ते होऊ शकतं. सो ऑइल पंप सरळ नवीन टाकून द्या आणि त्याच्यानंतर इंजिन बांधा, म्हणजे मॅग्नेट केस लावा, सगळं लावा आणि गाडी चालू करून बघा, इंजिनमधून आवाज येणार नाही. सो मित्रांनो एवढं लक्षात ठेवा, हाय प्रेशर ऑइल पंप देण्याचं कारण हेच आहे की टॅपेट जे आहे, हे टॅपेट जे आहे हे कॉन्स्टंटली ऑइलमध्ये बुडून राहण्यासाठी बुडून राहण्यासाठी त्याला high high pressure oil pump दिलेला आहे, लो प्रेशर ऑइल पंप नाही दिलेला, लक्षात ठेवा. सो कधीही तुम्ही गाडी रिपेअर करत असाल, क्लॅटर साऊंड येत असेल, टॅपेट साऊंड येत असेल, तर टॅपेट साऊंड येतो याचा अर्थ काय होतं की लो ऑइल प्रेशर झालेलं आहे. याचं सिम्पटम असं आहे की लो ऑइल प्रेशर झालेलं आहे. सो मित्रांनो, लक्षात ठेवा, हायड्रोलिक टॅपेट चेंज करण्याची जरूरत नाही, डायरेक्टली चेंज करू नका. व्हिडिओमध्ये मी जास्त जास्त करून नॅरेशन ठेवलेले, कारण हे हा असा पार्ट आहे जे तुम्हाला मी असाच दाखवू शकतो, कारण गाडीमध्ये बसून तसं कळत नाही. तेव्हा हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. सो I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याच्याच प्रमाणे म्हणजे मी जे तुम्हाला सजेस्ट केलेलं आहे तर ते तुम्ही चेक करा पहिले, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इंजिन उघडायचं का नाही उघडायचं हे तुम्ही ठरवा, कारण बऱ्याच वेळा असं होतं की टॅपेट आवाज होते, आपल्याला इंजिन खोलायला जाणार, हे नवीन टाकायला लागणार. मित्रांनो, फार अवघड गोष्ट असते, कारण हे टाकण्यासाठी तुम्हाला ब्लॉक पिसून काढा आणि त्याच्यानंतर स्पेशल टूल्स परत वापरा, कारण ते पिन बिन काय आतमध्ये पडली तर मग ती पडली म्हणून तुम्हाला पूर्ण इंजिन डाऊन करायला लागतं. सो ते खूप मोठा प्रोग्राम असतो, तो प्रोग्राम तुम्ही टाळा. पहिले स्टेप बाय स्टेप एक एक स्टेप्स चेक करा. आता हे पण डायरेक्ट मी चेंज करायला नाही सांग, म्हणजे ऑइल पंप पण डायरेक्ट तुम्हाला चेंज करायला नाही सांगत. त्याचं पहिलं रिझन असं आहे की ऑइल स्ट्रेनरमध्ये खालती बॉटमला जो ब्रासचा फिल्टर तो जरी चोकअप असतो तरी याला ऑइल कमी जातं. याला ऑइल कमी झालं की समजायचं पुढचे पाच जे स्पेअर्स आहेत तिथं काहीतरी गडबड झालेली आहे आणि सगळं करून सुद्धा नाही झालं तरच ह्या टाकायचं, नाही तर नाही टाकायचं आहे. सो ह्याला जर आवाज आला, हा सिम्पटम आहे, ह्याला जर आवाज आला तर समजायचं स्ट्रेनर काहीतरी प्रॉब्लेम आहे, ऑइल तुमचं लेवल कमी झालेली आहे, किंवा ऑइल पंपची ओरिंग खराब झालेली आहे, किंवा तुमचा ऑइल फिल्टर जो आहे तो चोक झालेला आहे, किंवा ऑइल पंपची ओरिंग नाही आहे किंवा खराब झालेली, दाबल्या गेली जास्त. सो हे पाच स्पेअर्स तुम्हाला पहिले चेक करायचे आहेत याच्यावर काम करण्यासाठी आणि त्याच्यानंतर तुम्हाला ठरवायचं आहे. जर जसं मी म्हटलं, जर आवाज आला लास्टला एवढं सगळं करून सुद्धा तरच तुम्हाला हा स्पेअर काढून चेक करायला लागेल. सो मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. मी ट्राय करतोय आता की परत कसे पटापटा व्हिडिओ टाकता येतील जेणेकरून तुमच्याकडे ही माहिती पुरेल, कारण you see engine आता फेज आउट झालेले आहे. त्याच्यामुळे you see engine जसं स्टँडर्ड इंजिन फेज आउट झालं, मग एव्हिल इंजिन फेज आउट झालं, तसं you see phase out झालेलं आहे. सो ह्याच्यानंतरच्या लोकांना हे समजायला पाहिजे की ॲक्च्युली पहिली टेक्नॉलॉजी कशी होती, कारण आता जे सिरीजवरती जे काम करतात त्यांना you see करता येत नाही, you सीवरती जे काम करणार होते त्यांना एव्हीएल किंवा स्टँडर्ड इंजिन्सवरती काम नाही करता येत. का? त्याचं कारण तेच आहे की तो बेस जो होता तो त्या त्या मार्केटमध्ये ज्या ज्या गाड्या असतात त्याच्यावरतीच तुम्ही काम करा, तुम्ही जुन्या गाड्यांना शक्यतो हात लावत नाही, असं प्रॉब्लेम असतो. त्यामुळं you C engine phase out झाल्यानंतर you C engines maintain पण करावी लागणार आहे. तर जोपर्यंत तुम्हाला मेंटेन करता येते तोपर्यंत हे तुम्हाला करायचं. ज्या दिवशी तुम्हाला स्पेस नाही मिळाला त्यावेळेला तुम्हाला माहिती डिसिजन काय घ्यायचं हे तुम्ही घेऊ शकता. सो हे एक असं नॉलेज आहे, हे इम्पॉर्टंट आहे, हे कुठल्याही बुकमध्ये लिहिलेलं नाही आहे. हाय प्रेशर ऑइल पंपच्या बाबतीत फक्त त्यांनी लिहिलं की किती एल पी एम आहे, एल पी एम म्हणजे लिटर पर मिनिट, साडेतीन असू शकतो किंवा पाच लिटर असू शकतो, ते त्यांचे डिस्क्रिप्शन आहेत मॅन्युअलमध्ये, तुम्ही चेक करून घ्या. सो हा कॉन्स्टंटली ऑइलमध्ये असणं जरुरी आहे, याला काही होत नाही. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला कॉन्स्टंटली याच्यावर ह्या माध्यमातून तुम्हाला काही ना काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत राहतील, कारण ह्या इन्फॉर्मेशन मॅन्युअलमध्ये नाही आहे. धन्यवाद दोस्तांनो.